स्त्री जन्म हा तुझी कहाणी. आज आठ मार्च जागतिक महिला दिन. आंतरराष्ट्रीय दर्जावर स्तरावर महिला दिन हा साजरा होतो. विविध क्षेत्रात उत्तुंग कामगिरी करणाऱ्या माता भगिनींना पुरस्काराने सन्मानित केलं जातं. आज पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून अनेक स्त्रिया देशाच्या सर्वोच्च पदावर विराजमान झाल्या आपण पाहिलेल्या आहेत. त्या मातेला वंदन म्हणून दोन शब्द बोलते. वत्सल माते चरण वंदितो मंगल कर भगवते, तुझ्या प्रसादे बबलांनाही दिव्य शक्ती लाभते. ज्ञान याचिता क्षणात बनशील विद्यारूप शारदा, अभय याचिता बनशील काली दुष्टांची आपदा. उन्मत्त शुंभ निशुंभ मर्दिले शांतविले धरतीला, तू शुभचिंतक स्फूर्तिदाय दात्री तू उत्साही ममता. कर्तृत्वाला बहर तुझ्या घे तू प्रीतिगाथा. अशी ही महिला, महिलेचा जसं आपण म्हणतो की महान हितकर्ती, लाजवंती वगैरे नारी म्हटले की त्याचं पण नारी शक्तीला प्रणाम आपण असं म्हणतो. पण नारी शक्तीला नुसता प्रणाम करून भागत नाही. आज समाजात आपण सगळीकडे बघतो की महिला या असुरक्षित आहेत. किमान आपण नुसते आपल्या अवतीभोवतीच्या महिला जरी सुरक्षित आपल्याकडे बघून असल्या तरी नारी शक्तीला प्रणाम केल्यासारखं आहे. आपल्या स्वतःच्या परिसरातून एकदा सुरुवात झाली की हळूहळू हळू हे विचार सगळे पुढे प्रगतीपथावर असतात आणि पूर्ण देशात स्त्रीशक्ती ही नारीशक्ती ही उत्तुंग भरारी घेऊ शकते. आजही अशी काही वंचित ठिकाणं आहेत की तिथं स्त्री ही सुशिक्षित सुरक्षित नाही, सुशिक्षित पण नाही. भरपूर वाटतं महिलांनी बाहेर पडावं, त्यांनाही वाटतं, त्यांनाही मन भावना सगळं असतं. नुसतं स्टेटस वगैरे ठेवून महिला महिलांविषयी सन्मान दाखवणं फार सोपं असतं, पण प्रत्यक्ष जीवनात ते सोपं नसतं. अरुंधती अनुसया गार्गी तू स्त्री शिक्षणपणाची कुलपती तू, प्रथम गुरु बाळाची तू वत्सल जननी, तुझी कला विद्या येईल उजळुनी, तू माता तू पत्नी कन्या रूपे तुझी अनेक, मनी आन तू विश्व बदलशील आशास्थान तू एक. असं म्हणतात. नुसतं आशास्थान म्हणून जग चालत नाही, त्या त्यासाठी आपण प्रयत्नशीलसुद्धा असलं पाहिजे. ज्या घरात स्त्रीचा अपमान होतो त्या घरात लक्ष्मी कधीच नांदत नाही. ज्या घरात स्त्रीच्या मनाला मताला तिच्या कर्तृत्वाला, तिच्या प्रत्येक गोष्टीला जिथं किंमत दिली जाते त्या घरात लक्ष्मी आणि सरस्वती दोघीही नांदत असतात. लक्ष्मी आणि सरस्वती या दोघी एकत्र कधीच नांदत नाही. एक तर लक्ष्मी असते. जुने लोकंसुद्धा म्हणायचे, शिक्षणाला पोरांना जाऊ देत नाही, लक्ष्मी घरात आली का, म्हणजे सरस्वती घरात आली का लक्ष्मी जाते म्हणे. म्हणून लक्ष्मी आणि सरस्वती एकत्र नांदवायच्या असतील तर स्त्रीशक्तीचा हा सन्मान आपल्या घरापासून केला पाहिजे. स्त्री ही अबला नसून तू अबला तू ललना ना तू सैरंध्री तू दुर्गा तू चंडी उठ पुरंदरी असं सुद्धा म्हटलं जातं. ती दुर्गा आहे. आपण नवरात्रांमध्ये सुद्धा बघतो की देवीच्या देवीच्या रूपाने नऊ प्रकारचे हातात आयुध वगैरे असतात. दोन मिनटात मी माझं बोलणं संपवते नंतर.